राहुल गांधींनी सावरकरांवर केलेल्या टीकेचे पडसाद अधिवेशनात उमटले. सत्ताधाऱ्यांचे जोडे मारो आंदोलनावर अजित पवारांचा आक्षेप. राहुल गांधींनी वारंवार अपमान करणं बंद करावं, फडणवीसांची मागणी. विधानभवनात uddhav thackeray आणि devendra fadnavis आंचं एकत्र आगमन. कट्टर विरोधक एकत्र आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. शिवसेनेकडून संजय राऊतांना मोठा धक्का. राऊतांची मुख्य नेतेपदावरून हकालपट्टी. गजानन कीर्तिकरांची मुख्य नेतेपदी निवड. मोदी आडनावाबाबत केलेलं वक्तव्य राहुल गांधींना भोवलं. सुरत कोर्टाकडून दोन वर्षांची शिक्षा सुनावल्यानंतर जामीनही मंजूर. मनसे अध्यक्ष raj thackeray आंना हायकोर्टाचा दिलासा. इस्लामपूर सत्र न्यायालयाचा आदेश हायकोर्टाकडून रद्द. दोषमुक्तीसाठी केलेल्या अर्जावर नव्यानं सुनावणी घेण्याचे आदेश. हर्षवर्धन जाधवांचा बीआरएस पक्षात प्रवेश. चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत झाला प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हसन मुश्रीफांना पुन्हा ईडीचं समन्स. शुक्रवारी चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. आणि हजारो शेतकरी मुंबईच्या ईडी कार्यालयाबाहेर दाखल. फसवणुकीच्या गुन्ह्याबाबत खुलासा करण्यासाठी शेतकरी ईडी कार्यालयात.